तेराव्या शतकामध्ये बाराशे बहात्तर मध्ये नामदेव महाराज जन्मले, आपले संत श्रेष्ठ नामदेव महाराज जन्मले. तेव्हा त्यांना कळलं की बाबा ज्ञानाचं महत्व किती. तेव्हा त्यांनी सांगितलं, नाचू कीर्तनाची रंग लावू ज्ञान जगी. म्हणजे कीर्तन सांगता सांगता आपल्याला ज्ञान मिळवता येईल का? मुलं ज्ञानी म्हणजे येणाऱ्या पिढी ज्ञानी बनवण्यासाठी शाळा निर्माण झाल्या पाहिजे. हे तेव्हा नामदेव महाराजांना कळलं. जी भूमी ज्ञानेश्वर महाराजांची, वातावरण आता एकादश कालच झाली, त्या ज्ञानेश्वर महाराजांनी जर वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली असत, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली ना, म्हणजे आताची दहावीची मुलं, दहावीची मुलं शेवटी वयाच्या, तुमचं वय सोळा आहे, वयाच्या सोळाव्या वर्षी जर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज जर ज्ञानेश्वरी लिहित असल तर ती ज्ञानेश्वरी कोणत्या वर्षी वाचली पाहिजे? कोणत्या वर्षी वाचली पाहिजे? वय वर्ष साठ, वय वर्ष सोळा पर्यंतच्या पोरांनी ती ज्ञानेश्वरी वाचून तिचा अभ्यास केला पाहिजे. भगवद्गीता दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचा, एक अध्याय. बरं, भगवद्गीता तुम्ही वाच, किती जणांनी भगवद्गीता वाचली? किती जणांनी वाचली? नाही वाचली. किती जणांच्या घरी ज्ञानेश्वरी आहे? Very good. बरं, किती जणांनी ज्ञानेश्वरी वाचली? वाचली ज्ञानेश्वरी, व्हेरी गुड. वाच, एक एक टक्का मुलांनी वाचली ना, पण ती ज्ञानेश्वरी वाचत असताना ते भगवद्गीता, बरं भगवद्गीता, तुला भगवद्गीतेविषयी चाललं होतं आपलं. भगवद्गीता किती जणांच्या घरी आहे? खूप छान. भगवद्गीता प्रत्येकाच्या घरी आहे, आहे घरी. ही भगवद्गीता कुठं सभागृहात सांगितली, विद्यालयात सांगितली? गीता वाचणाऱ्यांना प्रश्न विचारतोय, ती कुठं मंगल कार्यालयात सांगितली? अजिबात नाही. जिथं जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला त्या कुरुक्षेत्रावरती सांगितली, बरोबर? कुरुक्षेत्रावरती अर्जुनाचं निमित्त करून श्रीकृष्णाने सांगितली, भगवंताने सांगितली आपल्या सर्वांना ती. पण ती भगवद्गीता आपण वाचा, तुम्ही नक्की व्यसनापासून दूर होशाल. त्यात सहज तुम्हाला त्यातलं एक